नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केले आहेत रव्याचे लुसलुशीत गुलाबजाम. बघा ते छान तरी किती झालेत, आतपर्यंत पाक मुरलेले असे हे रव्याचे लुसलुशीत गुलाबजाम आपण आता सर्व करूया. बघा, माझी ही रेसिपी आवडली असल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपींना लाईक तर करताच, पण अजून माझ्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचं खा, निरोगी राहा. चला तर मग वेळ न घालवता आपण हे गुलाबजाम कसे केले ते बघूया. बघा, हे गुलाबजाम कसे केले ते आपण बघणारच आहोत. हे आता आपण पिस्त्याचे काप टाकून गार्निश करूया. चला तर मग वेळ न घालवता हे गुलाबजाम कसे केले ते आता आपण बघूया. असे हे रसरशीत रव्याचे गुलाबजाम करण्यासाठी आपण आता हा एक वाटी रवा घेतलेला आहे. पॅन मी गॅसवर ठेवून घेतला आहे, त्यामध्ये हा रवा टाकून घेते. गॅसची फ्लेम आपण आता ही लो ठेवलेली आहे. ह्या रव्यामध्ये आपण आता एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. आणि गॅसच्या लो फ्लेमवर अजिबात कलर बदलू न देता आपण एक 3 ते 4 मिनटं हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसच्या लो फ्लेमवर रव्याचा कलर बदलत नाही आहे. बघा, 2च मिनटात रवा कसा फुलायला सुरुवात झालेली आहे. अजून 1-2 मिनटं आपण ह्याला असंच लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. ह्या रव्यामध्ये टाकायला मी 1.5 वाटी दूध कोमट करून घेतलेलं आहे. बघा, 4च मिनटात रवा कसा आपला छान भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये हे कोमट केलेलं दूध आपण थोडं थोडं ओतून घ्यायचं आहे. ज्या वाटीनं आपण रवा मोजला त्याच वाटीचं हे प्रमाण आहे. 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे उरलेलं सगळंच मी ओतून घेते आणि ह्या रव्यामधल्या गाठी फोडत फोडत आपण हा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. बघा, आता 2च मिनटात रवा कसा छान आपला एकजीव झालेला आहे. अजून 1 मिनिटभर आता ह्याला परतून घेऊया. हा आता पॅनपासून सुटायला सुरुवात झाली की काढून घ्यायचा आहे. फार हा रवा शिजवत नाही बसायचं. छान बघा कसा गोळा तयार झालेला आहे. गॅस आता बंद करते आणि हा रवा आपण एका ताटात काढून घेऊया. बघा आता हा रवा आपण एका ताटात काढून घेतल्यानंतर हा असा थोडा पसरून घेऊया, म्हणजे हा लवकर कोमट होईल. कोमट होईपर्यंत हा असाच ठेवून द्यायचा आहे. हे रव्याचं मिश्रण आपलं कोमट होईपर्यंत आपण आता पाक करून घ्यायचा आहे. बघा आता ज्या वाटीनं रवा दूध मोजलं त्याच वाटीनं आपण हे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे 1.5 वाटी पाणी टाकून घेतले. मैत्रिणींनो, आज हा व्हिडिओ करायचा माझ्या काही ध्यानीमनी नव्हता. सगळी तयारी झाल्यानंतर वाटलं आपण आता व्हिडिओ करावा, म्हणून हे अगोदरच मी टाकून घेतलेलं होतं, ते तुम्हाला दाखवते. आता ह्या 1.5 वाटी साखरेत आपण 1.5 वाटी पाणी आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवर फक्त ह्या पाकाला आपण उकळी आणून घ्यायची आहे. हे आता सतत हलवत राहूया. आता ह्यामध्ये टाकायचं आहे 2-3 केशर काड्या. केशर काड्या असतील तर टाका, नसतील तर नाही टाकल्या तर चालतील, कारण आपण ह्यामध्ये वेलची पावडर टाकून घेतलेलीच आहे. बघा पाकाला आपल्या आता उकळी आलेली आहे. 1-2 उकळीमध्येच हा पाक आपला तयार होतो. बघा असा बोटाला लावून बघा. बघा ह्या पाकाला चिकटपणा आलेला आहे, म्हणजे हा पाक आपला तयार झालेला आहे. आता हा गॅस आपण बंद करूया आणि आता रवा आपण मळून घ्यायचा आहे. बघा रवा आपला असा कोमट झालेला आहे. त्यामध्ये हे 2 चमचे दूध पावडर टाकून घेऊया. थोडा थोडा दुधाचा हात घेऊन हा गोळा मी चांगला एकजीव करून घेणार आहे. अगदी हे 1 चमचाभर दूध मी ह्यामध्ये टाकून घेते आणि जसं जसं लागेल तसं हाताला लावून हा गोळा चांगला मळून घेते. बघा चमचाभर दुधातच हा गोळा कसा छान मळून झालेला आहे. आता ह्याला थोडासा आपण तुपाचा हात लावून ह्या पिठाचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही गोळे करून घ्या. बघा अजिबात चिरडत नाही हे गुलाबजामचे गोळे, म्हणजे हे पीठ आपलं किती छान तयार झालेलं आहे. हा आता असा गोल करून थोडासा चपटा करून घेते. आता असे करून आपण हे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघा असे हे गोळे आपले तयार करून झालेले आहेत. गॅसवर मी कढई पण गरम करत ठेवली आहे.
बघा आता कढई गरम झाले, त्यामध्ये मी तूप टाकून घेते. तुम्ही तेलात जरी तळणार असला तरी चालते, पण मी कधी तेलात तळलेले गुलाबजाम केलेले नाहीत, शक्यतो तुपाचाच वापर करते, म्हणून मी आज पण तुपामध्येच हे गुलाबजाम तळून घेणार आहे. बघा आता हे तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप आपण थोडं गरम झालं की त्यामध्ये एक एक गुलाबजाम सोडून बघा तुपाचं टेम्परेचर बघण्यासाठी टाकलेले हे 4 गुलाबजाम कसे छान तळून होत आलेत. बघा हे गुलाबजाम कसे आपले छान तळून झालेले आहेत. हे आपण आता काढून घेऊया. गुलाबजामला गोल्डन कलर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. आता आणखी एकदा हे तुम्हाला टाकून दाखवते, म्हणजे तुपाचं टेम्परेचर तुमच्या लक्षात येईल. लगेचच उलटायची गडबड करायची नाही आहे. हे आता तळून झालेले गुलाबजाम मी ह्या पाकामध्ये टाकून घेते. पाक आपला कोमटपेक्षा थोडा गरम आहे. एक बाजू तळून झाले की मग आपण हे उलटून घ्यायचे आहेत. अलगद अगदी हे काट्या चमच्यानं हलवून घ्या. गॅसची फ्लेम आपण लो टू मिडियम ठेवलेली आहे. एक बाजू तळून झालेली आहे, हे आता आपण उलटून घेऊया. असे करून उलटून पालटून हे गुलाबजाम आपण गोल्डन कलर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. बघा आता हे कसे छान तळून झालेत, हे मी काढून घेते आणि लगेचच आपण कोमट झालेल्या पाकामध्ये टाकून ठेवायचे आहेत. असे करून आता उरलेले पण गुलाबजाम मी तळून घेते. बघा सगळे हे आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत. जसजसे तळून होतील तसतसे हे मी पाकात टाकून ठेवलेले आहेत. आता हे 5 ते 6 तासासाठी आपण असं झाकून मुरत ठेवणार आहे.